नमस्कार, मी रिपोर्टरचा उपसंपादक शेख मजीद. आज आपण खरीप हंगामाच्या संदर्भात व्हिडिओ बनवणार आहोत. जून महिना सुरू झाला. जून महिना सुरू होताच शेतकऱ्यांना खरीपाची लागवड करण्यासाठी ओढ असते. 2-3 चांगले पाऊस पडले आणि वापसायोग्य पाऊस झाला तर शेतकरी लागवड करायला सुरुवात करत असतात. यंदाचा उन्हाळा अत्यंत कठीण गेलेला आहे. यावर्षी मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये भीषण दुष्काळ पडलेला होता आणि या दुष्काळाच्या झळा सहन करत शेतकरी जून महिन्यापर्यंत पोहोचलेला आहे. उन्हाळ्यामध्ये तीव्र पाणी टंचाई असल्यामुळे जागोजागी टँकरने पाणी पुरवठा करावा लागला होता. उन्हाळी शेतीतले पिकं पूर्णतः करपून गेलेली होती. फळबागाचंही मोठं नुकसान झालेलं आहे. यंदाचा हंगाम चांगला जाईल अशी अपेक्षा आता शेतकरी करू लागलेले आहेत. मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये सर्वाधिक सोयाबीन आणि कापसाची लागवड केली जात असते. हे दोन्ही पिकं नगदी पिकं म्हणून ओळखली जातात. गेली 3 वर्षे म्हणजे 3 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस पडलेला होता, त्यामुळे मराठवाड्यात ऊसाचं उत्पादनसुद्धा चांगलं निघालेलं होतं. मात्र यंदा 50% ऊस कमी झालेला आहे. पिण्यासाठीच पाणी नाही, त्यामुळे पिकांना पाणी कुठून द्यायचं हा प्रश्न शेतकऱ्यासमोर होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी ऊस मोडून बहुतांश शेतकरी ऊसाच्या जागेवर तूर किंवा सोयाबीन, कापसाची लागवड करू शकतात. आता चांगला पाऊस पडल्यानंतर शेतकरी बियाणे खरेदी करतील, विविध कंपनीचे खतंसुद्धा खरेदी करतील. अशा वेळी शेतकऱ्यांची अनेक वेळा फसवणूकसुद्धा होत असते. काही दुकानदार शेतकऱ्यांना बोगस बियाणे त्यांच्या माथ्यावर मारत असतात. गेल्या वर्षी अनेक शेतकऱ्यांचं सोयाबीन उगवलेलं नव्हतं. सोयाबीनमध्ये फॉल्ट म्हणजे ही सोयाबीनचं बियाणं बोगस असल्याचं समोर आलेलं आहे. अशा बोगस बियाण्या कंपन्यांच्या विरोधात राज्याचा कृषी विभाग तितकी ठोस भूमिका घेत नसल्याचंही आपण दरवर्षी पाहावयास मिळत आहे. यावर्षी मराठवाड्यामध्ये सर्वाधिक कापसाचा आणि सोयाबीनचाच पेरा होणार यात काही शंका नाही, कारण की मराठवाड्यातला शेतकरी आता बदलत आहे. मराठवाड्यातला शेतकरी जास्तीत जास्त नगदी पिकाकडे वळू लागलेला आहे आणि नगदी पिकातून 4 पैसे जास्त मिळतात ही अपेक्षा शेतकऱ्यांची असते. यावर्षी कापसाला योग्य तो भाव मिळाला नाही अशी खंत शेतकऱ्यांची आहे. 7,000च्या पुढे जास्त भाव गेलेला नाही. खूप झालं तर 7,700-800पर्यंत कापूस विकलेला आहे काही शेतकऱ्यांनी. त्यामुळे यंदा चांगला भाव कापसाला मिळालेला नाही, त्यामुळं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसानही मोठं झालेलं आहे. आता येणाऱ्या हंगामामध्ये कापसाचं लागवड केल्यानंतर कापसाला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहे. सध्याची परिस्थिती म्हटलं तर अंदमान निकोबारमध्ये मान्सून दाखल झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये अजून मान्सूनचं आगमन झालं नाही, मात्र 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्रात मान्सून येईल असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. मान्सून कधी पडतोय याची आतुरतेने वाट महाराष्ट्रातला शेतकरी पाहत आहे.